विद्यार्थी मित्रांनो, योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करणे या भागातील काही नमुना प्रश्न पाहू. परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न दिला जातो, रिकाम्या जागी योग्य शब्द वापरा व त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता आपण पहिला प्रश्न पाहू. आंब्याच्या टिंबटिंब सावलीत आल्यावर सुभा मावशीला हायसे वाटले. पर्याय दिलेले आहेत हिरवीगार, रसरशीत, टळटळीत आणि गर्द. या ठिकाणी आंब्याच्या टिंबटिंब म्हणजेच या रिकाम्या जागी आपल्याला या चार पर्यायांपैकी योग्य शब्द ओळखून लिहायचा आहे. आता आपण पर्याय क्रमांक 1 पाहू. हिरवीगार. पहा, आंब्याची सावली ही हिरवीगार नसते कारण ती काळ्या रंगाची असते. दुसरा रसरशीत. झाडाची सावली रसरशीत सुद्धा नसते. टळटळीत हा पण पर्याय पूर्ण चुकीचा आहे. तर मग आता राहतो शेवटचा पर्याय म्हणजे चौथा पर्याय गर्द. तुम्हाला माहित आहे की आंब्याच्या झाडाला पानं ही दाट असतात आणि दाट पानांची सावली ही गर्द असणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 इथे बरोबर आहे. मग वाक्य कसे होईल? आंब्याच्या गर्द सावलीत आल्यावर सुभा मावशीला हायसे वाटले. आता आपण दुसरा प्रश्न पाहू. पाण्याची बचत करून पाण्याचा टिंबटिंब टाळणे हे आपले सर्वांचे महत्त्वाचे कर्तव्य आहे. पहा, पाण्याची बचत आपल्याला करायची आहे आणि मग पर्याय पाहू, उपयोग, वापर, अपव्यय आणि पुरवठा. पाण्याची बचत करून आपल्याला पाण्याची नासाडी टाळायची आहे, म्हणजेच इथे पर्याय क्रमांक 3 हा आपल्याला योग्य वाटतो. मग वाक्य कसे होईल? पाण्याची बचत करून पाण्याचा अपव्यय टाळणे हे आपल्या सर्वांचे महत्त्वाचे कर्तव्य आहे. पर्याय क्रमांक 3. आता पुढील प्रश्न. कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यात गोपाळचा टिंबटिंब आहे. कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यामध्ये गोपाळ हा फार हुशार आहे आणि मग त्यासाठी आपल्याला एक योग्य शब्द इथे ओळखून मांडायचा आहे. मग पहा, पहिला पर्याय आपण वाक्यामध्ये टाकू आणि वाक्य बनवू. कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यात गोपाळचा कौशल्य आहे. पहा, वाक्याचा अर्थ लागत नाही. दुसरा शब्द पाहू. कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यात गोपाळचा ध्यास आहे. इथेही वाक्य अर्थ लागत नाही. मग तिसरा पर्याय, कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यात गोपाळचा हातखंडा आहे. हातखंडा आहे म्हणजे त्याला ते कौशल्य आत्मसात आहे. इथे वाक्य पूर्ण होतं.
व आपल्याला वाक्याचा अर्थही लागतो. विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करणे हा घटक सोडवत असताना आपल्याला पर्यायातील शब्द वाक्यामध्ये टाकून वाक्य बनवायचे असते. आता आपण पुढील 3 प्रश्न पाहू. पहिला प्रश्न, पाळण्यातलं ते छोटं बाळ आपल्या टिंबटिंब नजरेने सर्वत्र पाहत होतं. पहा, पाळण्यातलं छोटं बाळ आणि त्याच्या नजरेबद्दल आपल्याला शब्द शोधायचा आहे. मग पाळण्यातलं ते छोटं बाळ आपल्या रसरसत्या नजरेने सर्वत्र पाहत होतं, हे वाक्य बरोबर वाटतं का? नाही. बर, आता आपण दुसरा पर्याय पाहूया, लुकलुकत्या. पाळण्यातलं ते छोटं बाळ आपल्या लुकलुकत्या नजरेने सर्वत्र पाहत होतं. पहा, पाळण्यातल्या छोट्या बाळाची नजर ही लुकलुकणारी असते, भेदक नसते, रागीट नसते. म्हणजेच हे बाकी पर्याय चुकीचे आहेत आणि पर्याय क्रमांक 2 म्हणजेच लुकलुकत्या नजरेने हा पर्याय बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी आपले उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. आता पुढचा प्रश्न, त्या ज्येष्ठ व्यक्तीच्या अंत्यविधीला जमलेला अफाट जनसमुदाय टिंबटिंब होऊन उभा होता. हा दुःखद प्रसंग आहे आणि दुःखद प्रसंगाच्या वेळी आपण रोमांचित नसणार आहेत, उल्हासित नसणार आहेत आणि हर्षित सुद्धा नसणार आहेत. म्हणजेच काय, तर सद्गदित होऊन उभा होता. पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला सद्गदित हा शब्द दिलेला आहे. तो शब्द आपण वाक्यामध्ये वापरून वाक्य पूर्ण करू शकतो. त्या ज्येष्ठ व्यक्तीच्या अंत्यविधीला जमलेला अफाट जनसमुदाय सद्गदित होऊन उभा होता. आता आपण तिसरा प्रश्न पाहू. दुष्काळी भागात पाणी मिळवण्यासाठी फार टिंबटिंब करावे लागते. पर्याय क्रमांक 1 आहे तनतन, 2 आहे फनफन, 3 आहे वन वन आणि 4 आहे रन रन. हा चारही पर्याय सारखेच वाटतात, परंतु या ठिकाणी वन वन करावी लागते हा शब्द जेव्हा आपण त्या ठिकाणी वापरतो आपले वाक्य पूर्ण होते. म्हणजेच दुष्काळी भागात पाणी मिळवण्यासाठी फार वन वन करावे लागते, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे.